क्वालिटी ना अरे काय.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील डाळिंब बागायतदार मयूर शेठ घालमे साहेब यांच्या डाळिंब प्लॉटवरती आले आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये इथे केरन टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे. तर त्यांना कसा अनुभव आला आपण त्यांचं मनोगत व्यक्त करून घेऊया. तर आज तारीख आहे आठ सप्टेंबर. तर मयूर सर नमस्कार.
नमस्कार. प्लॉट एकच नंबर, कलर आणि साईज आहे ना प्लॉटला एकच नंबर आलेली आणि मुळी बी आहे ना डाळिंबाची खाली एकच नंबर आहे, नादच नाही करायचा.
हां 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 मुळी पण चांगली आहे. हां, म्हणजे आता तुम्ही कलरच्या बाबतीत, साईजच्या बाबतीत
टॉप रिझल्ट आहेत, काहीच अडचण नाही.
आपण या ठिकाणी बॉसची आळवणी घेतलेली आहे आणि वरून फवारणी पण आपण काय केली होती, वरती बॉप आणि लॅमियनची फवारणी केली होती.
खाली मुळी बी आहे ना,
ओके, तर तुम्ही केरन ऑर्गॅनिकचं प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
समाधान आहे ना, समाधान शंभर टक्के समाधानी, शंभर टक्के समाधानी.
शंभर टक्के. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता बरं?
का तर शंभर टक्के कॅरॉन टेक्नॉलॉजी वापरावी आणि माल बघू शकता तुम्ही, माल कुठंच कमी नाही. माल दीडशे दीडशे दोनशे दोनशे फळे झाडा कंपल्सरी.
किती बार आहे हा?
तिसरा बारी, तिसरा बारी
तिसरा बार. म्हणजे भरपूर माल असताना सुद्धा साईज आणि चमक.
साईज. आता आपल्या तिथं शेजारी तर बाग आहेत ना, तर आपल्या नंतर आठ आठ दिवसांनी बागा ठरल्यात का ती फेल झालेली आहेत, ऑक्टोबर तेलेनी डांबरेनी केलेली आहेत.
हा हम्म
तसं आपल्या माला बघू शकतो तसं नाही.
हा आपला माल एकच नंबर आहे, दिसतोय.
ज्यांनी आपल्या नंतर आठ आठ दिवसांनी बागा धरल्यात ना त्यांनी तीन महिन्यापूर्वीच प्लॉट सोडून दिलेले आहेत आणि आपण आतापर्यंत प्लॉट साडेसहा महिन्याचा प्लॉट झालेला आहे आता.
हा हा.
हे बघू शकता तुम्ही.